हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे सकाळ सकाळीच काम चालू होतं माझं. ते म्हणजे झाडांना म्हटलं त्याच्यातली माती आहे ना जरा घट्ट होऊन गेलेली होती, म्हणजे चिपकून गेलेली होती. तर माती व्यवस्थित छान अशी मोकळी करून घेतली आणि थोडंफार जे आपलं हरियालीचं खत आहे जे त्यांना घालते ते घरात आहे थोडं, कारण उन्हामुळे पानं खूप जास्त सुकत आहे. आणि एका गुलाबावरती परत आपल्या बेलपत्राच्या झाडावरती जसं हे पडलेलं होतं ना, बारीक किडे तसे झालेले आहेत. तर थोडंफार खत पाणी म्हटलं त्यांना घालून देऊया, कारण नंतर मग ऊन पडलं तर पाणी वगैरे घालायला होत नाही झाडांवरती आणि आठवणही राहून राहत नाही नंतर मग. त्याच्यामुळे सकाळीच म्हटलं हे काम अगोदर उरकून घेऊयात आणि मग नंतर बाकीचं जे आहे ते बघूया, कारण बुधवारचा दिवस होता, हा बुधवारचा व्हिडिओ आहे आणि घरात सुट्टी असते बुधवारच्या दिवशी, त्यामुळे जरा सकाळी माझं थोडंफार निवांत असं एक दिवस तरी आठवड्यातून जे रुटीन आहे ते चालू असतं. तर मग तर सकाळी वेदूला टिफिन देऊन झालेला होता आणि मी एक दिवस अगोदर आपले तांदूळ आणि डाळ जी आहे ती भिजत घातलेली होती डोस्यांसाठी. तर उडदाची डाळ आणि तांदूळ, तर मग ते जे मिश्रण आहे छान फर्मेंट झालेलं होतं आणि मग सकाळी वेदूला टिफिनसाठी मी डोसा उतरवून दिला आणि चटणी सकाळीच बनवून घेतलेली होती. बटाट्याची भाजी तेवढी राहिलेली होती, कारण सकाळी इतका वेळ नसतो, त्याच्यामुळे तिला पटकन चटणी करून दिली आणि डोसा उतरवून दिलेला होता. तर ती डोसा आणि चटणी घेऊन गेलेली होती टिफिनला आणि मग आमच्यासाठी नंतर मग मी इथे बटाटे उकडायला ठेवलेले होते. खास करून घरातनं कुणालाही म्हणजे इडली वगैरे हा प्रकार कमीच आवडतो. आता तर सध्या डाळ आणि तांदूळ भिजत घातले की मग सगळ्यांचंच मत असतं, तिघांचंही त्यांचं, की डोसाच बनव म्हणून. तर मग मसाला डोसाच खास करून बनत असतो, त्यामुळे सध्या इडली वगैरे जरा कमीच आहे. पण इथं मग चटणी तर झालेलीच होती सकाळी. आता बटाटे मग मी उकडायला ठेवून दिलेले होते. घरातली बाकीची आपली जी काही छोटी मोठी कामं आहेत ती आवरायच्या आधी म्हटलं बटाटे तोपर्यंत आपली ते आवरेपर्यंत इथं छान वाफून होतील. तर बटाटे वाफून झालेली होती आणि आता कट करून घेत आहे, कारण मसाला डोसा म्हटलं म्हणजे बटाटा लागतोच. तर साल काढून घेतली बटाट्यांची आणि आता कट करून घेत आहे बटाटे. आणि आता मसाला डोसा आला म्हणजे कांदा, टोमॅटो वगैरे, हिरवी मिरची सगळं काही त्यात आलंच. तर आता सगळी जी काही तयारी आहे ती करून घेते. आणि आपल्या जो लग्नाचे व्हिडिओ होते ना, त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंनी ओळखलंही की आपल्या आमच्या गावाकडच्या ज्या काही आहेत खानदेशातल्या, त्यांनी तर त्यांनी विचारलंही होतं की तुझं माहेर कुठलं आहे आणि गाव कुठलं आहे, व्हिडिओच्या माध्यमातून सांगा असं. तर माझं माहेर वागळूद आहे धरणगाव तालुक्यामध्ये आणि सासर जे आहे ते चोपडा तालुक्यामध्ये अजंती सिमला. हे मी ह्या व्हिडिओच्या आधी मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गावाला गेलेली होती ना, तेव्हा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. पण बऱ्याचशा ताई आपल्या व्हिडिओमध्ये नवीन येतात, रोजच्या नवीन ताई जॉईंट होतात, बघतात व्हिडिओ, तर त्यांना माहीत नसेल, त्यामुळे मग त्यांना सांगते की माझं माहेर धरणगाव तालुक्यामध्ये आहे, वागडूद, मोठी वागडूद म्हणून, आणि सासर जे आहे ते चोपडा तालुक्यामध्ये आहे. तर आणि लग्नाचा व्हिडिओ म्हणजे खूप साऱ्या ताईंना आवडला आणि खूप सारं प्रेमही दिलं सगळ्या ताईंनी व्हिडिओला, त्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि काही ताई आमच्या समाजाच्या आहेत, तर कमेंटच्या माध्यमातून कळालं की मीही डोळे गुजर आहे. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मला कमेंट होती तर तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हीही डोळे गुजर आहोत असं. तर छान वाटतं म्हणजे असं की कोण आपले व्हिडिओ बघत आहे किंवा आपल्या गावाकडचेही लोक आपले व्हिडिओ बघतात असं. तर तर छान वाटतं कमेंट वाचून. तर आणि लग्नामध्ये तर खूप छान मज्जा केली सगळ्यांनी, मस्त मज्जा आली होती लग्नामध्ये, एन्जॉय केला सगळ्यांनी खूप. आता चला, आपली बटाट्याची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे आणि एका साईडला मग मी डोसे उतरवायला सुरुवात केलेली आहे. नुसताच डोसा आणि चटणी करण्यापेक्षा त्याच्यासोबत बटाट्याची भाजी केली तर त्याबरोबर आपल्याला कांदा टोमॅटो काटून मस्त छान असा मसाला डोसा जर केला ना तर खूप छान लागतो आणि मुलांना खास करून म्हणजे मज्जा वाटते. तर असं खायला म्हणजे जास्त इंटरेस्ट देतात मुलं. तर इथं मी अगोदर ना डोस्याला शेजवान चटणी जी होती ना ती लावून घेतलेली आहे खाली आणि त्याच्यावरती मग आता ही बटाट्याची भाजी मी व्यवस्थित अशी सगळीकडे कवर करून घेणार आहे, सगळ्या डोस्याला लावून घेत आहे आणि त्याच्यावरती मग मस्त छान असा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. आणि चीज मात्र संपलेलं होतं ह्यावेळेस आणि मी जेव्हा आणायला गेले ना सामानही त्यावेळेस काही लक्षातही राहिलं नाही की चीज घेऊया असं, कारण असं छोटे मोठे एखाद्या वेळेस महिन्यातनं म्हणा पंधरा दिवसातनं मुलांना करून दिलं ना तर मग टाकायला बरं पडतं, पण लक्षातच नाही राहिलं ह्यावेळेस चीज आणायचं, तर तेवढं मात्र राहून गेलं. पण असो चीज नसलं ना तरीही आपण घरामध्ये जे आपल्याकडे तूप असतं ना, तूप टाकून जरी डोसा केला ना तरी मस्त छान लागतो. आधी कोणी कोणी लोणी टाकतं, लोण्याचा डोसाही खूप छान असतो आणि तूप लावूनही केला ना डोसा तर खूप छान चवीला म्हणजे अप्रतिम होतो. तेल लावण्यापेक्षा जर थोडंसं आपण तूप, जास्त काही गरज पडत नाही ह्या तव्यावरती, फक्त एक स्वाद म्हणून थोडंसं टाकलं ना तरी मस्त होऊन जातं. आणि चीज जर राहिलं तर मग अजूनच छान. तर थोडं बॅटर होतं ना उरलेलं, चालू होतं आमचं प्लॅनिंग की संध्याकाळी मस्त छान पनीर आणून पनीर डोसा बनवूया असं याचा. पण मध्येच ना पाहुणे आले घरी आणि दुपारी मग मी मसाला डोसा ज्यावेळेस वेदू घरी आली ना त्यावेळेस मग तिच्यासाठी जेव्हा उतरायला घेतलं तेव्हा अचानक माझ्या मैत्रिणी त्या आलेल्या होत्या. तर मग तिला त्यांना मग मी त्या बॅटरचा बनवून दिलेला होता. तर मग सेम मसाला डोसाच झालेला होता, पनीर डोसा राहिलाच. एखाद्या वेळेस जर केला तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल आणि दाखवेल. छान लागतो असं काहीतरी नवीन जेवणामध्ये आलं म्हणजे. तर स्वयंपाक वगैरे झाला संपूर्ण, सगळ्यांना डोसे वगैरे दिले आणि दुपारचं जेवण मात्र मग आम्ही काही नसतं, हेच जेवण होऊन जातं दुपारी. मग बाकी काही तामझाममध्ये मी पडत नाही दुपारच्या स्वयंपाकाला. तर फक्त डोसे जे आहेत ते बनलेले होते. आता लगे हात जर किचन स्वच्छ करून झालं ना आपलं, हे झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किंवा जेवण झाल्यानंतर, तर मग बरं पडतं. मी तरी लगेचच किचन स्वच्छ करायला घेते, कारण बाकीची कामं मग आवरून होऊन जातात. एक मेन महत्त्वाचं किचन स्वच्छ झालं, दहा पंधरा मिनटं लागतात, पण मग अगदी किचन चकाचक होऊन जातं किंवा निम्मे अर्धं काम आपल्या झाल्यात होऊन जातं. त्यामुळे मग मी स्वयंपाक झाला म्हणजे लगेच किचन आवरायला सुरुवात करते. तरी ते सगळी भांडी वगैरे अगोदर स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर मग आपला किचन ओटा जो होता ना तो संपूर्ण धुतल्याशिवाय तर काही चकाचक होतच नाही आणि दिसतही नाही. तर आधी किचन सगळं गॅस ओटा वगैरे सगळं धुवून घेतलं आणि मस्त छान असं क्लीन किचन जे आहे ते दहा ते पंधरा मिनिटामध्ये झालेलं आहे. तर संध्याकाळी चार पाच वाजेला मग असंच पपई आणलेली होती, तर कट करून घेतली बारीक. आणि ही आता या दोघींना अशाच पद्धतीने कट केलेली आवडते. साल काढून मग कट करून दिली ना तर फोकणे मग आवडतं त्यांना खायला. तर मग त्यांना आता दोघींना हे असं करून देत आहे. सिद्धी तर आलेली नाही आहे, संध्याकाळी सहा वाजता तिला वेदूला हे करून दिलेलं आहे आणि तिचंही मग त्याच्यासोबतच कट करून ठेवते, म्हणजे आल्यावर लगेच, कारण मुलांनाही स्कूलमधून आले ना भूक लागून जाते तिकडनं आल्यानंतर. तर तिचंही रेडी करून ठेवलं, म्हटलं आली की लगेच तिला खायला होईल दूध वगैरे पिऊन झाल्यानंतर किंवा त्याच्या आधीही. तर तिला दिलं आणि आम्ही पपई चिरून घेतलेली होती, कारण जेवणाच्या आधीच खाल्लेली चांगली असते पपई, जेवणानंतर खाल्ली ना तर त्रास होतो. कारण आम्ही एकदा बघितलेला आहे अंदाज की आधी पपई आणलेल्या होत्या आमच्या घरून, शेतामध्ये पपई असतात तर. तर आम्ही जेवण झाल्यानंतर पपई कट केली होती आणि खाल्ली होती ना, तर खूप त्रास झालेला होता सगळ्यांनाच. तर तेव्हापासून आम्ही जेवायच्या आधी किंवा जेवण झाल्यानंतर मग तीन चार पाच तासांनी तेव्हाच आम्ही पपई कट करणार आणि खाणार, तेव्हापासून ठरवलेलंच आहे. तर असो हे जे झाड आहे जास्वंदाचं, याच्यावरतीही पूर्णपणे पांढरे किडेच झालेले आहेत आणि पूर्ण पानेही आता त्याची सुकायला लागलेली आहेत. आता म्हटलं याला कट करून घेते, कारण हा महिना जरा बरा आहे. नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये झाडांची जर कटिंग झाली ना तर छान ग्रो करतात झाडं आणि मस्त राहतात. तर बाकीची एक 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 करून कट करत आहे मी. एकदाच सगळी झाडं कट करून घेतली तर मग आपली छान हिरवळही दिसत नाही बाल्कनीमध्ये. तर आधी पिवळ्या रंगाची जी जास्वंदी आहे ना ती कट करून घेतलेली होती आणि आता तिला छान पानं आलेली आहेत. आता ही कट करून घेतलेली आहे. आज बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच मी की कसे किडे झालेले आहेत पूर्ण आणि मग त्याला कड्याही येतात ना, तर त्यांच्यावरती बारीक असा हे असतो, कड्यांवरती ही किडे असतात आणि मग ती कडीनं छान ग्रो नाही करत, अगदी छोटंसंच फूल होऊन जातं तिचं. तर पूर्णपणे मी याला आता हेच करून टाकलेलं आहे, सगळी पानं त्याची कट करून घेतली, काहीच ठेवलं नाही झाडावरती. तसंच कट करून आता होई येतील त्याला दहा पंधरा दिवसामध्ये छान पानं वगैरे फुटतील. आणि आपल्या गुलाब जे आहे ना त्याला मस्त छान अशा कड्या येत आहे. याला मी कट केलेला होता ह्या गुलाबाला, तर मस्त छान कड्या आलेल्या आहेत. आता इथून पुढे व्हिडिओमध्ये दिसतीलच, आठ दहा दिवसामध्ये छान छान फुलं आहेत ती येतीलच झाडांना. तर संध्याकाळच्या टायमिंगला जरा निवांत होती, तर म्हटलं चला काहीतरी करूया रिकामं राहण्यापेक्षा. आणि चालू होतं बरेच दिवस झाले माझं करूया करूया, पण गावी गेलेली परत तिकडनं आल्यावर करू असं म्हणून ते काम राहून गेलेलं होतं. तर तर थोडेफार जे काही ड्रायफ्रूट्स आहेत म्हटलं त्याचे थोडे लाडू बांधून घेऊया, कारण आता थंडी पडते तर वाटतं थोडं असं सकाळ सकाळी काहीतरी खायला हवं असं, त्यासाठी. तर खजूर होते तर त्याच्या बिया ज्या आहेत ना त्या काढून घेत आहे आता इथे. आणि नुसतं जर खायला म्हटलं तर आठवणही राहत नाही, लक्षातच राहत नाही मेन म्हणजे सकाळी की खूप खूप वेळा ठरवते की बदाम दोन दोन तीन तीन तरी सगळ्यांनी खाल्लेच पाहिजे किंवा झालंच पाहिजे असं, पण लक्षातच नसतं. आता म्हटलं शेवटी याचे लाडू तरी करूया म्हणजे ते तरी खातील. तर आता खजूरच्या बिया वगैरे ज्या आहेत ना त्या काढून घेत आहे त्याच्यासाठी.
आणि तू हे काय सोलते?
अगं मग बियांसोबत कसं काय सोलू टाकू?
काय?
हे सोलत नाही, बिया काढते ना मी त्याच्यातल्या.
हं? पण का काढते?
अगं मी लाडू बांधणार आहे त्याचे.
अच्छा, म्हणून.
हम्म.
ते पावडर बनवून मम्मी तू नाही ते हे आणलेत तर
कोण?
ते हम्म, काय बोलतात त्याला?
मखाने.
हां, मखाने. ते तू त्याचं पावडर बनवते मिक्सर सकाळी दुधात टाकलं की झालं मग.
पेशील तू?
मग मला आवडतं.
असं का?
आणि ला थोडंसं वरून ठेवायचं मग त्याच्यासाठी खजूर टाकतात तो.
मखाण्याची पावडर ना, फुटाणे पण आहेत, फुटाणे मखाणे सगळं साहित्य आहे.
हम्म.
आता बघू खजूर वगैरे
बघून बनव.
हो, आधी लाडू बनवते मग बनवेल ती पावडर पण.
हो.
तर आता खजूरच्या बिया ज्या आहेत ना त्या काढून घेत आहे, व्यवस्थित चेक करत आहे, कारण मिक्सरमध्ये फिरवताना परत भांड्यात जर अटकली ना तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जातो. तर खजूर व्यवस्थित सगळ्या बिया काढून झालेल्या होत्या आणि त्याच्या आधी मी हे जे खोबरं आहे ना, खोबऱ्याच्या वाट्या त्या इथं पाण्यामध्ये टाकून ठेवलेल्या होत्या, कारण मी खोबरं नेहमी फ्रीजमध्येच ठेवते, वरती नाही ठेवत. स्टोअर करून ठेवायचं असलं तर ते जास्त कडक होऊन जातं. तर थोडं पाण्यामध्ये टाकून ठेवलं ना दहा पंधरा मिनटं आधी, आपल्याला किसायचं आहे त्याच्या आधी, तर मग पटकन किसून होतं. आणि तसंच जर फ्रीजमधून काढून खोबऱ्याचं हे करायला घेतलं तर खूप जास्त कडक जातं, ते व्यवस्थित होत नाही. आणि त्याच्यामुळे मग ही पद्धत जी आहे ना मी यूट्यूबवरतीच बघितलेलं होतं की थोडा वेळ पाण्यात टाकून ठेवायचं, मग पटकन आपल्याला बारीक करता येतं खोबरं. तर असो, आता इथं सगळं खोबरं पण किसून झाली, दोन महत्त्वाची कामं जी आहेत ती झालेली होती. आता बाकीचं साहित्य तर नुसतं काढायचंच काम होतं, मग मेन म्हणजे हेच दोन कामं होते. तर मेथीचेही लाडू मला बांधायचेच आहेत, पण बघू अजून कधी योग येतो तर बाकीचं साहित्य वगैरे लागेल. आणि गावालाही गेली ना तेव्हा तिकडनं आणणार होती, पण वेळच भेटला नाही जायचा, कारण खारीक वगैरे ना इकडे खूप जास्त महाग आहे. गावाकडे जरा बरे असतील म्हटलं रेट, तिकडनं आणूयात, पण लक्षातच नाही राहिलं. आणि मेन म्हणजे घाई गडबडीमध्ये जाणंच झालं नाही कुठे. तर आता ना इथे बदाम थोडंसं तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित असे बदाम भाजून घेतलेले आहेत. आणि बदाम भाजून झाल्यानंतर आता काजू भाजत आहे, थोडं थोडं नॉर्मलच तूप घालणार आहे आणि कमी गॅसवरतीच हे सगळं भाजून घेणार आहे. याच्यात ना ते सेवन सीड्स वगैरे असतात ना ते सगळे मिक्स, तेही मस्त छान भाजून घातले ना तर तेही आपल्यासाठी खूप फायदेशीर असतं. पण मग न होते आता, तर मग घरात जे काही होतं साहित्य तेवढ्याचेच इथे लाडू बनवून घेणार आहे. आणि याआधी मी स्पेशल नुसती याची रेसिपी जी होती ना ती शेअर केलेली होती. सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून मी माग मागच्या वेळेसही बनवलेले होते, तर त्यावेळेसही ही रेसिपी मी शेअर केलेलीच होती. पण म्हटलं आता बनवतच आहे तर तुम्हाला दाखवूया, म्हणजे आठवण होऊन जाते एक प्रकारे की हिने केलं म्हटल्यावर आपणही थंडीचे दिवस आता सुरू झालेले आहेत किंवा करूयात. तर मग त्यामुळे आता इथे काजू बदाम वगैरे भाजून झाल्यानंतर मग मी इथे आपले मखाणे असतात ते भाजून घेतलेले आहेत. आणि मखाणे भाजून झाल्यानंतर मग थोडं तीळ घातलेलं आहे, कारण थंडीमध्ये तीळही चांगलं असतं. तर मग तीळ इथे छान असं चटचट उडेपर्यंत भाजून घेतलं आणि त्यानंतर मग आता खोबरं जे किसून घेतलेलं होतं ते भाजत आहे. तर खोबरं भाजताना तूप वगैरे टाकायची काही गरज नाही, कारण ते आधीच तेलकट असतं. आणि संध्याकाळी आम्हाला दुसरीकडे जेवायला जायचं होतं, त्यामुळे स्वयंपाकाचं जास्त काही तामझामच नव्हतं करायचं, लाडूच तेवढे करायचे होते, म्हणून बराचसा वेळ माझ्याकडे होता. तर मग वेळ आहे म्हटल्यावर काही ना काही त्याचा उपयोग जो आहे तो झालाच पाहिजे, म्हणून मी हा लाडूंचा घाट घातलेला होता. तर तेवढं तरी आपलं काम होऊन जाईल, कारण स्वयंपाकाचा आपल्याला जास्त तामझाम नाही आहे म्हटल्यावर उगाच वेळ घालवण्यापेक्षा म्हटलं आपण बरेच दिवस झाले म्हणत आहे तर लाडूही करून घेऊयात. तर खोबरं आता इथे भाजून झालेलं होतं आणि शेवटी मग भाजायचं राहिलेलं होतं ते खजूर. तर आता थोडंसं तूप घालून खजूरही याच्यामध्ये परतवून घेणार आहे व्यवस्थित छान. खजूर तर आपण परतवायला गेलो ना त्यावेळेसच व्यवस्थित असं मिक्स होऊन जातं, म्हणजे मिक्सरमध्ये जरी नाही फिरवलं ना तरीही चालतं, पण साहित्यासोबत थोडं थोडं टाकून जर घेतलं ना तर व्यवस्थित मिक्स होऊन जातं. म्हणजे ते आपल्या याच्यामध्ये थोडं कमी होतं खजूर साहित्याच्या मानाने. तर जर आपल्याला गोड वगैरे कमी जास्त हवं असेल तर आपण त्याच्यामध्ये परत गोड लागत असेल घरामध्ये लाडू खायला तर गूळही घालू शकतो आपण त्याच्यात. हे सगळं साहित्य मग मी थंड करायला ठेवून दिलेलं होतं, जे काही भाजून झालेलं होतं तेवढं. आणि थंड झाल्यावर मग हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे आणि इतका सारा गोंधळ झाला ना तर काय सांगू, एखादा व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की काय गोंधळ झालेला होता. टाकायला तर घेतलं, मिक्सरमध्ये फिरवत आहे हे, आणि मिक्सर नुसताच फिरत होता, काही होत नव्हतं हे सगळं. मला असं वाटलं भांड्यांचा काही प्रॉब्लेम झाला असेल म्हटलं, त्यामुळे मग मी छोट्या भांड्यामध्ये टाकून बघितलं आणि फिरून बघूयात, तर त्याच्यातही होत नव्हतं, तसंच गोल गोलच फिरत होतं नुसतं, अगदी होत नव्हतं. म्हटलं खजूर घालत आहे याच्यात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत असेल, पण खजूरही काढून घेतलं, पण काही नाही. हे जे मिक्सरचं वरचं जे हे होतं, फिरकी होती ती खराब झालेली होती, तर ते तसंच ठेवलं. परत दुसऱ्या दिवशी मग ते आणून रिपेअरिंग करून झाल्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी हे सगळं करायला घेतलेलं होतं. आणि एक दिवस रात्रभर मग त्याला तसंच ठेवावं लागलं मला, त्यामुळे कालचाही व्हिडिओ आला नाही, कारण हे पूर्णच झालेलं नव्हतं. म्हटलं पूर्ण व्हिडिओ टाकण्यापेक्षा आपण हे उद्या कंप्लीट करून घेऊयात आणि नंतर मग आपण शेअर करूयात तुमच्यासोबत, तर त्याच्यामुळेच राहून गेलं. सगळं जे साहित्य होतं ना ते आता व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जर लाडू वडत नसतील तर वरून आपण थोडंफार तूप आहे ना गरम करून टाकलं ना तरी पण चालतं, छान वडतात मग लाडू. तर असो सगळं जे साहित्य होतं ना ते व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं होतं आणि आता इथे लाडू बनवायला घेतलेले आहेत. तर थोडं तूप घातलं ना तर मग छान वळता येतात लाडू. तर मी अगदी म्हणजे दोन तीनच चमचे तूप घातलेलं होतं आणि मग आता लाडू वळायला घेतलेले आहेत. तर लाडू जर बनवून ठेवले मेन म्हणजे तर आता नुसते काजू बदाम खरंच खायला होत नाही, पण हे एक एक लाडू सकाळी खाल्ला तर सगळ्यांसाठी खूप फायदेशीरही ठरतो.
आणि नुसतेच आपण ड्रायफ्रूट्स वगैरे खायचं म्हटलं तर एक तर आपण विसरतो किंवा नाही होत खाणं. तर अशा पद्धतीने थंडीचे लाडू वगैरे बनवून ठेवले तर पटकन काढून सकाळी एक लाडू खाल्ला तरीही म्हणजे चांगला असतो. तर असो, आज अशा पद्धतीने कामं जी होती ती झालेली होती आणि लाडूही मस्त छान असे झालेले होते. तर चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.